Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाराष्ट्र आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीची जनजाती गौरव दिन पंधरा नोव्हेंबर आदिसाथी कार्यशाळा संपन्न. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त व आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जयंतीनिमित्त जनजाती गौरव दिन पंधरा नोव्हेंबर आदिसाथी कार्यशाळा या कार्यक्रमाचे आयोजन तुळशी माऊली रिसॉर्ट आंबेडोह येथे सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले होते. या कार्यशाळेसाठी महाराष्ट्र आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते, तर माजी मंत्री व राष्ट्रीय सहसंयोजक डॉक्टर भारती पवार, संघटक समन्वय तसेच ठाणे ए टी सी कोकण व पश्चिम महाराष्ट्र किशोर काळकर, विक्रमगड विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये, शहापूर विधानसभा माजी आमदार पांडुरंग बरोरा, शहापूर पंचायत समिती माजी सभापती गजानन गोरे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिवाकर काळपांडे आदी उपस्थित होते. आदिसाथी कार्यशाळा या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्यातील विविध विभागातील आदिसाथी तसेच तालुका व गाव संयोजक, आदिवासी आघाडीचे सर्व आजी माजी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्याच्या वतीने तसेच शहापूर पंचायत समिती माजी सभापती गजानन गोरे यांनी डॉक्टर अशोक उईके यांचा सन्मान केला. या कार्यक्रमात महाराष्ट्र आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी अनुसूचित जमाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश संयोजक अशोक इर्नक यांचा विशेष सन्मान केला. या भव्य कार्यशाळेचे आयोजन प्रदेश संयोजक अशोक इर्नक, प्रदेश सहसंयोजक संतोष जनाठे आणि सर्व जिल्हा संयोजक यांनी केले होते.
जरी मी प्रदेशाचा संयोजक असलो तरी मी इथला स्थानिक रहिवासी आहे.
त्यामुळे इथल्या मागण्या तुमच्या कानावर घातल्याशिवाय मला पर्याय नाही. या ठिकाणी साहेब, मालवली किल्ल्यावर ये जा करण्यासाठी आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शब्द दिला होता निवडणुकीच्या अगोदर. आम्ही त्यांचा शब्द पाळला आहे. आपल्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा त्यांना पत्रव्यवहार करून आठवण करून द्यावी. या किल्ल्यावर येण्या जाण्यासाठी रोपवे झाला तर माझा तमाम आदिवासी बांधव जो या ठिकाणी राहतो त्याची प्रगती होईल, त्याची उन्नती होईल. या ठिकाणी माऊलीच्या पायथ्याशी एक मोठा बंधारा हवा अशी एक नैसर्गिक भूमी उपलब्ध आहे. या ठिकाणी मोठा बंधारा झाला पाहिजे. आमच्या नामपाडा धरण बऱ्याच दिवस नसू, बरोबर ना, नामपाडा धरण आमच्या बऱ्याच वर्ष आमचं अपूर्ण अवस्थेत आहे. ते आमच्या नामपाडा धरण झालं पाहिजे. नारायणगाव कुडशेत इथं एक धरण झालं पाहिजे. आद्यक्रांती राघोजी भांगरे यांना सेंट्रल जेलमध्ये फाशी देण्यात आली, त्या ठिकाणी त्यांचं उत्तम असं स्मारक व्हावं आणि त्याचा प्रस्ताव आम्ही आपल्याकडे दाखल केला आहे. आपण त्वरित त्या प्रस्तावाला मान्यता द्याल अशी या सभागृहाच्या वतीने मी आपणास मनापूर्वक आपल्याकडे मनपूर्वक आग्रहाची विनंती करतो. आमच्या तालुक्यात अडुसष्ट वाडेपाडे अशा आहेत की ज्यांना अजूनही रस्त्याची कनेक्टिव्हिटी नाही. मी आपणास विनंती करीन, आदिवासी विकास विभागाच्या वतीने एखादा प्रोग्राम करण्यात यावा आणि आमच्या या अडुसष्ट आदिवासी वाड्यापाड्यांना रस्ता उपलब्ध करून. आमची तानसाची मंडळी या ठिकाणी आली. तानसाच्या बॅकवॉटरला बरेचसे आमचे आदिवासी एकत्र राहतात, ते अभयारण्यात राहतात. पण त्या ठिकाणी जर चांगले रस्ते झाले, चांगले साकाव झाले तर त्या ठिकाणी पर्यटनाची मोठी संधी उपलब्ध होऊ शकते. या सर्व आमच्या मागण्यांचा आपण फेरविचार कराल, आपण त्यांना मान्यता द्याल अशी आपणा सर्वांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. शेवटचा मुद्दा माझा मांडतो. या ठिकाणी आपण सर्व आदिवासी बांधव जमलो आहोत. अनेक आदिवासी संघटना ह्या वेड्यावाकड्या विमर्श करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपल्याला आपल्या मंत्रिमंडळ महोदयांचे हात बळकट केले पाहिजे. या संघटनांना आपल्या गावातून हद्दपार केलं पाहिजे. आपण सर्व एकजुटीने आपल्या मंत्री महोदयांच्या मागे उभे राहिले पाहिजेत. माझ्या मागे आपण सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे, नामदार अशोकराव उईके आगे बढो, नामदार अशोकराव उईके आगे बढो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.